आज होता सायलीचं लग्न आणि इतका मोठा गोंधळ होईल याची कल्पनासुद्धा नव्हती केली. काय ते पुढे सांगतेच, पण ना त्याआधी तुम्ही तिच्या वहिनीची आणि बहिणीची छान अशी कॉम्प्लिमेंट ऐका.
नाही, Bride.
बोला.
Bride चा Makeup खूप सुंदर.
इतक्या स्ट्रगलनंतर इतकी छान कॉम्प्लिमेंट ऐकली ना, तर आपला स्ट्रगल पूर्ण सार्थकी लागतो. तर झालं असं होतं, सा पहाटे साडेपाच वाजता मला तिच्या घरी जायचं होतं आणि तिचं घर माझ्या घरापासून खूप लांब होतं. तर जायचं कसं हा खूप मोठा प्रश्न होता माझ्यापुढे. पण रात्री तिचाच कॉल आला होता आणि ती बोलली की मा दीदी एवढं रात्री पहाटे तू एकटी येशील ना, त्यापेक्षा मी दादाला तुला घ्यायला पाठवेल, म्हणजे टेन्शन राहणार नाही. मग काय, तिचा दादा सकाळी घ्यायला आला होता. साडेपाच वाजता बरोबर मी तिच्या घरी पोहोचली. पण पोहोचल्यावर समजलं की त्यांच्या पूर्ण एरियामधली लाईटच गेलेली आहे. मग Makeup करायचा कसा हा खूप मोठा प्रश्न होता. त्यातल्या त्यात आम्हाला समजलं की त्यांच्या लॉन्समध्ये जनरेटर आहे म्हणून. मग काय, आम्ही तिथे जाऊनच Makeup करायचं ठरवलं आणि प सकाळी साडेआठपर्यंत त्यांचा वैदिक विधी स्टार्ट होणार होता. त्याच्या आधी मला फोटोग्राफरने सांगितलं होतं सात साडेसातपर्यंत रेडी राहा. साडेसहापर्यंत हाच गोंधळ होता की Makeup कसा करायचा. त्यानंतर आम्ही कार्यालयात गेलो आणि Makeup स्टार्ट केला. इतका फास्ट Makeup केला होता आणि Makeup खूप सुंदर झाला होता. कॉम्प्लिमेंट तर तुम्ही ऐकलीच असेल आणि कस कसा झाला तुम्हीसुद्धा कमेंट करून सांगा. पटकन Makeup केला आणि घरी गेली आणि परत मला यायचं होतं तिचा नेक्स्ट लुक करण्यासाठी. चला बाय.